अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. लोकशाहीर अण्णा
शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत आहे.
आज 1 ऑगस्ट 2024 पुऱ्या देशभरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत असून आजच्या दिवशी जळगाव खानदेशातून राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीने सर्व अण्णाभाऊ साठे यांच्यावर प्रेम करणारे तसेच साहित्यिक, कलावंत आणि मातंग समाज बांधवांना मी आजच्या रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि राज्यामध्ये जे सरकार सत्तेत आहे, या सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचं आर्थिक संशोधन हे स्थापन केलेलं आहे. यामध्ये मातंग तरुण बांधवांना, विद्यार्थ्यांना MPSC, UPSC, IPS तसेच विविध प्रकारचे तांत्रिक या अभ्यास घेता येईल आणि समाजाचा हा विकास होईल. परंतु माझी सरकारला विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक आहे, राज्यामध्ये 288 विधानसभेचे मतदारसंघ आहे. यापैकी राज्यात 125 विधानसभेचे मतदार असे आहेत की त्या मतदारसंघात मातंग समाजाचे 30 ते 40 हजार मतदान आहे आणि हे मतदान ज्याला सत्ता प्राप्त करायची असेल त्याच्यासाठी निर्णायक आहे. त्यांनी मातंग समाजाच्या विकासाकरिता त्यांना न्याय देण्याचं काम जे कोणी करत असेल त्याला ह्या निर्णायक मतं त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या बाजूने पडून या निर्णायक मतावर ते आमदार होऊ शकता, सत्ता प्राप्त करू शकता. परंतु असं दिसून येत नाही. राजकीय पक्ष शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, शिंदेची शिवसेना असेल आणि सर्वात ज्येष्ठ त्यांना राजकीय अभ्यास आहे असे माननीय शरद पवार साहेब, अजितदादा, विविध पक्षाच्या नेत्यांना माझी विनंती आहे की मातंग समाजाच्या निर्णायक मताकडे लक्ष दिलं पाहिजे. तसेच या राज्यामध्ये उपेक्षित समाजाच्या 59 जाती आहे, त्याचा स्वतःचा पक्ष नाही, परंतु जेवढं मतदान त्यांच्या जवळ असताना राजकीय लोक या समाजाला जाणून बुजून वंचित ठेवता आणि त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवले जातं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ हे मातंग समाजाच्या विकासासाठी सन 1985 साली स्थापन करण्यात आलेलं आहे आणि या महामंडळाच्या ज्या योजना आहेत त्या अशा जाचक आहेत की समाजाजवळ स्वतःची जमीन किंवा त्यांच्याकडे सरकारी नोकर नाही, म्हणून त्यांना जमिनीचा पुरावा आणि सरकारी नोकरांचा जामीन हा देता येत नसल्याने ते या महामंडळाच्या योजनेपासून वंचित असतात. माझी सरकारला विनंती आहे की अण्णासाहेब पाटील महामंडळाप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचं कर्ज हे कुठलाही जामीन किंवा त्यांचं व्याज देखील सरकारने भरावं आणि त्यांच्याजवळ जमीन नाही आहे त्या जागेवर त्यांना व्यवसाय उपलब्ध करून द्यावा, हीच मागणी आजच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी लहुजी ब्रिगेडकडून करतो. जय लहुजी.